नमस्कार, राशीफळ मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या पाच राशी मे मध्ये बनतील महाकरोडपती. मित्रांनो, ज्योतिषानुसार येणारा मे महिना या काही भाग्यवान राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. मे 2024 पासून यांच्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक घडामोडी घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. येणारा काळ यांच्या जीवनातील अतिशय सुंदर असा काळ असणार आहे. मे 2024 पासून पुढे यांच्या जीवनामध्ये अतिशय शुभ आणि सकारात्मक घडामोडी घडून येण्यासाठी सुरुवात होणार आहे. इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये या राशींच्या जातकांना घवघवीत असे यश प्राप्त होणार आहे. इथून पुढे येणारा काळ प्रचंड अशा प्रगतीचा काळ ठरणार आहे. मे महिन्यामध्ये बनत असलेली ग्रह नक्षत्रांची स्थिती या राशींच्या जातकांसाठी शुभफलदायी ठरणार आहे. मित्रांनो, मानवी जीवनामध्ये काळ, वेळ आणि परिस्थिती कधीही सारखी नसते. बदलत्या ग्रह नक्षत्राची स्थिती मनुष्याच्या जीवनामध्ये कधी शुभ आणि सकारात्मक घटना निर्माण करत असते, तर कधी कधी नकारात्मक काळाचा सामना देखील व्यक्तीला करावा लागत असतो. अशाच प्रकारे मे महिन्यामध्ये होणारे ग्रहांचे राशांतर, ग्रहयुती आणि एकूणच बनत असलेल्या ग्रह नक्षत्राच्या स्थितीचा, या ग्रह नक्षत्राचा अतिशय शुभ प्रभाव आणि सकारात्मक प्रभाव या पाच राशींच्या जातकांच्या जीवनावर दिसून येणार असून इथून पुढे अतिशय शुभ घडामोडी यांच्या जीवनामध्ये घडून येण्याचे संकेत आहेत. या कालावधीमध्ये ग्रह नक्षत्राच्या अनुकूलतेबरोबरच यांच्या जीवनामध्ये ईश्वरीय शक्तीची कृपा देखील बरसणार आहे. त्यामुळे इथून पुढे प्रचंड प्रगती, मानसन्मान आणि पदप्रतिष्ठा या राशींच्या जातकांना लाभणार आहे. त्याबरोबरच आर्थिक समस्या, जर काही आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्या असतील, आर्थिक चणचण भासत असेल तर ते सुद्धा आता इथून पुढे दूर होणार आहे. मानसिक तणाव सुद्धा दूर होणार असून घरातील नकारात्मक वातावरण बदलणार आहे. शुभ वातावरणाची निर्मिती होणार आहे. त्याबरोबरच अनेक क्षेत्रामध्ये घवघवीत यश आपल्याला मिळणार आहे. ज्या कामांना हात लावाल त्या कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. मानसन्मान, पदप्रतिष्ठा देखील आपल्याला लाभणार आहे. या पाच राशींच्या जातकांना सर्व सुखाची प्राप्ती होण्याचे संकेत आहेत. भगवान शनिदेवाबरोबरच माता लक्ष्मीचा आशीर्वादच आपल्या जीवनावर बरसणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळातील सर्व संकट, बाधा आता दूर होणार आहेत. जीवनातील वाईट काळ समाप्त होणार असून शुभ काळाची सुरुवात होणार आहे. विवाहामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी देखील दूर होतील. मुलामुलींच्या विवाहामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होणार असून आपल्याला योग्य ठिकाणी योग्य चांगलं स्थळ आपल्याला मिळणार असून आपल्या जीवनाचा जोडीदार आपल्याला प्राप्त होणार आहे. पती पत्नीमध्ये जर काही तणाव चालू असेल, पती पत्नीमध्ये जर वादविवाद चालू असतील तर ते देखील समाप्त होणार आहेत आणि प्रेमाचे नाते अतिशय मधुर बनणार आहे. हा काळ उद्योग, व्यापार, करिअर, कार्यक्षेत्रासाठी लाभकारी ठरणार आहे. त्याबरोबरच नोकरीविषयक कामासाठी देखील काळ शुभ ठरणार असून नोकरीच्या कामात सारख्या सारख्या येणाऱ्या अडचणी दूर होणार असून आपल्याला मनासारखी नोकरी मिळण्याचे संकेत आहेत. आता इथून पुढे ग्रह नक्षत्र आपल्यासाठी अतिशय अनुकूल बनत आहेत. आता इथून पुढे अतिशय सुंदर काळ आपल्या वाट्याला येणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांच्या जीवनावर ग्रह नक्षत्राची अनुकूल कृपा बरसणार असून आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे.
मागील काळामध्ये झालेले आपले आर्थिक नुकसान येणाऱ्या काळामध्ये भरून निघेल. पदप्रतिष्ठेमध्ये वाढ होणार आहे. राजकीय क्षेत्रामध्ये देखील चांगला लाभ आपल्याला प्राप्त होऊ शकतो. त्याबरोबरच नोकरीच्या कामात येणाऱ्या अडचणी दूर होतील. मनासारखी नोकरी मिळण्याचे योग आहेत. घर, जमीन अथवा वाहन सुखाची प्राप्ती या कालावधीमध्ये आपल्याला होऊ शकते. त्याबरोबरच पारिवारिक जीवनासाठी देखील हा काळ लाभकारी ठरणार आहे. परिवारामध्ये चालू असणारे मतभेद, भाऊबंदुकीमध्ये चालू असणारे भांडणं, कटकटी आता मिटणार आहेत. प्रेम, आपुलकी आणि स्नेहामध्ये आपल्याला मोठी वाढ होण्याचे संकेत आहेत. त्याबरोबर कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये देखील यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. कोर्ट कचेऱ्याचा निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. भगवान शनिदेवाचा आशीर्वाद असल्यामुळे एखाद्या जुन्या बिमारीतून आपली सुखरूपपणे सुटका होऊ शकते. मे महिना आपल्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग, सुखसमृद्धी आणि भरभराट घेऊन येणारा ठरणार आहे. यानंतर आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी शुभ काळाची सुरुवात होणार असून भाग्योदयाचे संकेत आहेत. ज्या कामांना हात लावाल त्या कामामध्ये यश मिळू शकते. शेतीविषयक करार होऊ शकतात. या कालावधीमध्ये वाहन सुखाची प्राप्ती देखील होणार आहे. त्याबरोबरच अचानक धनलाभाचे योग सुद्धा संभवतात. नवीन कार्यक्षेत्रामध्ये प्रवेश करू शकता. नवीन काम करण्याचा घेतलेला आपला निर्णय यशस्वी ठरणार आहे, शुभ फलदायी ठरणार आहे. त्याबरोबरच आरोग्याच्या दृष्टीने देखील हा काळ शुभ ठरणार असून परिवारासाठी हा काळ अनुकूल ठरणार आहे. करिअरमध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून आपल्याकडे येतील. आलेल्या संधीपासून चांगला लाभ आपल्याला प्राप्त करून घ्यावा लागेल. पण आर्थिक व्यवहार करताना थोडेसे जपून करणे आवश्यक आहे. आर्थिक व्यवहार करताना कागदपत्राची नीट पडताळणी करणे आवश्यक असून या कालावधीमध्ये कोणाच्याही भूलथापांना बळी न पडता हा काळ आपल्याला कुठल्याही भूलथापांना बळी पडायचे नाही. या कालावधीमध्ये आपल्याला योग्य बुद्धिमत्ता वापरून कामे करण्याची आवश्यकता आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये मान सन्मान, पदप्रतिष्ठेमध्ये वाढ होईल. यानंतर आहे सिंह राशी. सिंह राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. काही मोठे निर्णय या काळामध्ये आपण घेणार आहात, जे पुढे चालून विशेष लाभकारी ठरणार आहेत. लघुउद्योग करणाऱ्या लोकांसाठी हा काळ शुभ ठरणार असून छोटासा व्यवसाय खूप मोठे रूप धारण करू शकतो. इथून पुढे आर्थिक समस्या समाप्त होतील. आर्थिक लाभ आपल्याला प्राप्त होणार आहेत. कुणाकडून जर पैसे येणे बाकी असेल तर ते येणे देखील आपले पूर्ण होणार असून एखाद्या जुन्या कर्जातून आपण सुखरूपपणे मुक्त होणार आहात. आर्थिक क्षमता मजबूत बनेल. पहिल्यापेक्षा आर्थिक क्षमतेमध्ये मोठी वाढ दिसून येईल. हा काळ मान सन्मानाचा काळ आहे. राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना पदप्रतिष्ठा लाभेल. त्याबरोबरच एखादा पुरस्कार देखील आपल्याला या कालावधीमध्ये मिळू शकतो. नोकरीच्या क्षेत्रामध्ये चांगले यश आपल्याला मिळणार आहे. नोकरीमध्ये बढतीचे सुद्धा योग आहेत किंवा आवडत्या ठिकाणी बदली होऊ शकते. सिंह राशीच्या जातकांसाठी मे महिना सुखाचा जाणार आहे. यानंतर आहे तूळ राशी. तूळ राशीच्या जातकांसाठी हा काळ विशेष शुभ फलदायी ठरणार असून मानसिक तणाव दूर होणार आहे. मनावर असणारे भय, भीती आणि चिंतेचे दडपण दूर होणार असून आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे साधन उपलब्ध होतील. या कालावधीमध्ये मानसिक तणाव दूर होणार असल्यामुळे आरोग्य देखील उत्तम राहील. परिवारातील लोकांसोबत आपले नाते आणखीनच घट्ट बनेल. परिवारातील ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे.
आता इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये उद्योग व्यापारातून देखील भरपूर प्रमाणात नफा आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याबरोबरच अचानक धनलाभाचे सुद्धा योग जमून येणार आहेत. तूळ राशीच्या जातकांनी मे महिन्यामध्ये म्हणजे इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये माता लक्ष्मी बरोबरच भगवान शनिदेवाची उपासना देखील लाभकारी ठरू शकते. प्रत्येक शुक्रवारी माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करून शनिवारच्या दिवशी भगवान शनिदेवाला काळे तीळ आणि मोहरीचे तेल अर्पण करणे शुभ फलदायी ठरू शकते. इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आपल्या जीवनातील अनेक समस्या समाप्त होतील आणि भरभराटीला सुरुवात होईल. धनधान्य आणि सुख समृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा काळ लाभकारी ठरणार आहे. मानसिक तणाव दूर होईल, आरोग्य उत्तम राहील. एखाद्या जुन्या बिमारीतून सुखरूपपणे बाहेर पडू शकता. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होणार आहे. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनणार असून नवीन क्षेत्रामध्ये केलेला प्रवेश विशेष लाभकारी ठरणार आहे. आता इथून पुढे वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. बुद्धिमत्तेने काम घेण्याची आवश्यकता आहे. प्रेम जीवनामध्ये सुखाचे दिवस येणार आहेत. आपल्या प्रेयसीची किंवा प्रियकराची चांगली साथ आपल्याला प्राप्त होऊ शकते. घरातील वातावरण हसते खेळते राहील, आनंदाचे वातावरण राहील. त्याबरोबरच धनधान्याने घर संपन्न बनणार आहे. माता लक्ष्मी बरोबरच भगवान शनिदेवाचा आशीर्वाद असेल, शुक्राची कृपा असेल, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपली भरभराट होणार आहे. मंगळाचा आशीर्वाद देखील आपल्या पाठीशी आहे. त्यामुळे आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ दिसून येईल. नव्या आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीच्या जातकांसाठी हा काळ शुभ फलदायी ठरणार आहे. आर्थिक अडचणीतून आपली सुटका होण्याचे संकेत आहेत. अनेक दिवसांचे संघर्ष, अनेक दिवसांचे कष्ट आता फळाला येणार आहेत. नोकरीविषयक कामात चांगले यश आपल्याला मिळण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच सरकारी कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. सरकारी कामे वेळेवर पूर्ण होतील. मानसन्मान, पदप्रतिष्ठा प्राप्त होईल. आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. करिअरमध्ये निर्माण झालेल्या समस्या देखील दूर होणार असून प्रगतीचे नवे साधन आपल्याला उपलब्ध होणार आहे. त्याबरोबर आर्थिक प्राप्तीचे नवे साधन देखील उपलब्ध होतील. त्याबरोबरच लघु उद्योग सुरू करण्यासाठी किंवा नवा व्यवसाय सुरू करण्यासाठी हा काळ आपल्यासाठी प्रचंड लाभकारी ठरणार आहे. त्यामुळे या काळाचा सदुपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.